पाहू शकता, काळपट कोसा खिल्लारमधून आहे. या गायची कालवड आहे, सुंदर कालवड आहे, चप्पल चालक आहे. मालक जवळ नाहीत, बांधून गेलेले. पाहू शकता. विकायचे आहे?
हा, विकायचं.
किंमत?
दोन द्यायचं.
दोन्हीची किंमत काय सांगताय?
दोन 75 5.
75,000 दोन्हीची किंमत.
हा, ये ते गाब आहे 7 महिना.
7 महिन्याची गाब आहे. कुठल्या वळूपासून?
हा?
कुठल्या वळूपासून 7 महिन्याची गाब आहे?
ये पौर्णिमेला, आता ये पौर्णिमा ना.
नाही, गोळी.
हा?
गोळी.
गोळी.
हा.
गोळी कसलं?
वळूचं नाव, भरलेला वळू क्रॉस केलेला.
वळख तेच ना, 7 महिना झाला, 7 महिना पौर्णिमा 7.
कुणाचा भरला?
ते गुळी गुळी.
कुणाचा?
ते आमच्या गावातलं गुळी.
कुठल्या गावातला?
काकंडकी तिकडं.
काकणकी.
हा, ते धनगरच्या गुळीला भरलं, चांगल्या गुळीला.
असं होय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव साबू.
साबू नरळे.
नरळे.
गाव?
गाव काकणकी.
काकणकी, तालुका?
तालुका ते विजापूर.
तालुका जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नाही हो.
मोबाईल नंबर
मोबाईल आहे, फोन फोन फोनच आहे.
हां हां.
मग आता चाललं ना, मग काय कसं तुम्हाला माहिती व्हायला?
मराठी जमत नाही बायका पोरांना.
बायकोला मराठी आहे, बायकोला येतं, बायकोला.
बायकोला जमतं.
हो, जमते वरचं.
पाहू शकता, यांच्या घरी नंबर आहे, यांच्या पैसे नाही आहे. बाजारात नाही विकले तर घरी फोन करतील लोक ज्यांना हवे असतील, विजापूर तालुक्यातील.
हा.
धन्यवाद. पाहू शकता, कोसा खिल्लार प्युअर, गळवण कमी, चेहऱ्याला खूप सुंदर देखणं, शिंग गोल आणि कोशी खिल्लार कालवड आहे. पहिला रो गाब दिसते. मामा, गाब आहे का ही? मजबूत शरीरयष्टी आहे, मध्यम माप आहे, बारीक परंतु चपळ चलाक आहे. नख्याला चांगली आहे. पाहू शकता नख्या कशा आहेत, नख्याला चांगले आहे. कुणाचे आहे मामा?
मराठी नाही, कन्नड बोला.
हिंदी?
नाही.
हिंदी.
हे संगापूर.
Yes sir.
Omkar.
Omkar.
Kumte, Omkar एक कुमटे.
ओमकार.
ओमकार एक कुमटे.
कुमटे.
अडवी संगापूर.
यावर?
बबलेश्वर तालुका, अडवी संगापूर.
अडवी संगापूर, बबलेश्वर तालुका, जिल्हा Vijapur. Mobile number?
988.
988.
048.
048.
74.
74.
22.
22. किंमत?
1 लाख.
1 लाख. गाब है? गाब है?
ಹಾಂ, ಗಬ್ಬೈತೆ.
किती आहे? 4 महिने.
8, 8 महिने.
8 महिन्याची गाब आहे. कुठला वळू भरला? गोळी गोळी.
ಕೆಲ್ಸಂಗ್.
तेलसंग. मालक नाव तेलसंग.
ಗೋಳಿ ಅವನ ಹೆಸರು ಕೂಣಿಲ್ಲ ನನಗೆ.
गोळी मालक नाव?
ಹೆಸರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
हे बघा, त्याला माहित नाही गोळीचं नाव, ते माहित.
मालक नाव गोळीच्या मालकाचं?
विचार.
ಪಕ್ಕು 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 ಕೆಲ್ಸಂಗ್ ಪಕ್ಕು ಕೆಲ್ಸಂಗ್
तेलसंग पप्पू मोरे, प्रकाश मोरे यांचा. कोणता भरला? चार में से कौन सा भरा?
8 ತಿಂಗಳು ಆಗೈತೆ ನೋಡಿ ಈಗ.
पाहू शकता, तेलसंग प्रकाश मोरे यांचा भरला म्हणतात आणि ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, कासत हात घालून देते. गाय शांत आहे आणि शिवाय कसं आहे, चांगल्या वळूकडून भरलेले आहे आणि गाय मजबूत आहे, म्हणजे चपळ चलाक मजबूत आहे. रेसच्या मापात खोंड पैदास करण्यासाठी खूप चांगले आहे. चेहऱ्याला खूप अट्रॅक्टिव्ह आणि देखणे आहे. शिंगाला खूप भारी आहे. डोळ्याची ठेवण चांगले आहे. कान पातळ आहेत, नाक काळ आहे, नाक्या काळा आहे, शेपटीचा गोंडा काळा आहे, चौकाला रुंद आहे आणि मध्यम मजबूत बांध्याचे आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. 1.5 वर्षाची काय किंमत सांगताय?
किंमत 15,000.
15,000 सांगताय, कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा.
प्रकाश.
प्रकाश चव्हाण.
चव्हाण.
गाव?
अलिबादी.
अलेबारी तालुका?
अलिबादी, अलिबादी.
अलिबारी.
अलिबादी.
अलिबारी.
अलिबादी.
ಅಲಿಯಾಬಾದ್.
अलियाबाद.
अलियाबाद.
हा, अलियाबाद.
तालुका?
तालुका बिजापूर.
विजापूर तालुका, जिल्हा बिजापूर.
तालुका.
Mobile number?
हा?
Mobile number.
ए नंबर दे तार. तिथं आहे बघा.
ही एक गाय आहे, पाहू शकता. अशा प्रकारच्या गायी आहे. 9008807287. पाहू शकता, अशा प्रकारच्या गायी भेटत आहेत. गाब आहे. मला गाय कोणाची आहे? गाय मालक जाग्यावर नाही आहेत, पाहू शकता. अनमोल नगिना दाखवतो, सोजवळ नाजूक सुंदर घरची लक्ष्मी म्हणून सांभाळायसारखं ॲट्रॅक्टिव्ह आखीव रेखीव देखणं नाजूक माप पाहू शकता किती देखणं आणि सुंदर कमी गळवण, जिथल्या तिथं सगळं ठेवण, चौक नक्या पाय शिंग पांढरे शुभ्र. मालक जरा फिरवता का?
ಇದು 32 ತನಕ ಕೇಳ್ಯಾರ.
वय काय झालं कालवडीचं?
12 ತಿಂಗಳು ಆಗ್ಯಾವ ರೀ.
1.5 वर्ष आहे?
नाही, 18 महिना.
18 महिने. कुठल्या वळूची कालवड आहे?
हे कसं आहे, खाण्यामधली घेऊन यायला येते कटिंग.
नाही नाही, वडील वडील माहीत नाही, अशीच घेतलेले.
काय नाही का, कसं आहे खाणे आली तो मंदिर
हां, म्हणजे कापायला आलती,
हा ते घेऊन यायला.
त्यातली घेतली. पाहू शकता. केवढ्याला घेतलेली?
हे 7.5 येणार 7.5.
7,500.
7,500ला घेतलेली.
7.5 घेतले आता. असं काय येते त्याला असं
कधी घेतली?
1.5 वर्ष.
2 वर्ष झाले. 2 वर्ष झालं, 2 वर्ष.
पाहू शकता कसं देखणं आखीव रेखीव रूप आहे, सुंदर आहे. अशीच घेतलेले, कापायला आलती, त्यातनं घेतली 7,500ला. पाहू शकता. कुणाला कुठं लक्ष्मी भेटेल सांगता येत नाही, कुणाला कुठं धार्जिन काय भेटेल आणि कोणाच्या घरी कशी लक्ष्मी येईल सांगता येत नाही. पाहू शकता रूप कालवडीचं कसं आहे. तुमचं नाव सांगा.
नचिकेत हौदे.
नक्षकेत हौदे. यावर?
विजापूर.
विजापूर. तालुका जिल्हा?
तालुके
जिल्हा Vijapur. Mobile number?
8277 65 17 11.
8277 65 17 11. आता प्रदर्शनला आणला की विक्रीला?
प्रदर्शनला.
प्रदर्शनला आणला. पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणं कोरीव कातीव पांढरे शुभ्र सोनं. पाहू शकता बडाव बैलाची सुंदर पांढरी शुभ्र मोठ्या मापाची जोड आहे. मालक तुमची आहे का जोड? विकली आहे का? विकली?
पाहू शकता, मोठ्या मापाची ताकदीची जोड आहेत आणि खूप चांगली सांभाळलेली निरोगी जोड आहे. 3 लाख रुपये जोडी. पाहू शकता, ह्याच्यात पण कमी जास्त होतील. जोड खूप मोठी, ताकदीची, निरोगी, पांढरी शुभ्र आहे. शेती कामाला चालते सर्व? शेती कामाला चालते सर्व?
कळत नाही.
खेती को चलता है?
कितने को चलता है?
काम को?
काम को.
हाँ.
चलता है.
सब काम चलता है.
सबका काम चलता है.
नाम बताओ, नाम पता.
नाम संतोष कोटले.
संतोष कोटले.
हाँ.
यावरू?
उकले.
उकले, तालुका?
बागेवाडी.
बागेवाडी, जिल्हा?
ಬಿಜಾಪುರ.
बिजापूर. Mobile number?
Mobile number ये लो ना तुम्हारा.
ನಂದೇ ನನ್ನ ಬೆಲೆ ಅದು.
बोलता है तो.
पाहू शकता, अशा प्रकारचे निरोगी जोडी भेटते तुम्हाला. फक्त यावं लागतंय लांब. खूप दम धरून चार बैलाचं काम दोन बैल करणारे अशी जोडी आहे आणि पांढरी शुभ्र आहे, सुंदर आहे, निरोगी आहे. पाहू शकता. पाहू शकता, मालकाचा मोबाईल नंबर आहे 9591194864. 9591194864. ज्यांना कोणाला हवे असेल जोड, त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता कसं रुबाबदार वासरू आहे, खोंड आहे. कसं लांबलचक सुंदर. मालक, वय काय याचं? वय? किंमत?
1,20,000.
1,20,000. वडील ह्याचा कुठला?
6 ತಿಂಗಳು.
आप्पा?
ತಿಕ್ಕೊಂಡಿ ವಂಶಾವಳಿ.
तिकोंडी वंशावळ.
ಹೆಗಡ್ಯಾಳ, ಹೆಗಡ್ಯಾಳ.
कुणाचं आहे?
ಹೆಗಡ್ಯಾಳ, ಬಿಜಾಪುರ ತಾಲೂಕು ಹೆಗಡ್ಯಾಳ.
हेगड्या.
ಹೆಗಡ್ಯಾಳ.
ವಂಶಾವಳಿ ಯಾವ್ದು ಕೇಳತ್ತೆ?
ತಿಕ್ಕೊಂಡಿ ರಾಜ.
वंशावळ.
ಹ್ಞೂ.
ये सर.
ಹೆಸರು ಪೂರ ಹೆಸರು?
हे सर. हां, भीमराय शवाप्पा टकळकी. यावरू?
ಹೆಗಡ್ಯಾಳ.
हेगड्या. हळी?
ಹ್ಞೂ, ಹಳ್ಳಿ.
हळी.
ತಾಲೂಕು, ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
तालुका, जिल्हा बिजापूर. Mobile number?
Mobile number 81
81
56 570
56 50
86 81 81 50.
86. फिर से बोलो, फिर से बोलो.
81 50 81 76 86.
81 50 81 76 86.
ಹಿಂಗೆ ಬನ್ನಿ ಹುಡುಗ ಒಂದು ಏಳು ಒಂದು ಎರಡು ಹತ್ತು ಅನ್ನೋದು.
पाहू शकता, कमी जास्त होतील. सुंदर मोठ्या मापाचा लांबलचक खोंड आहे. धन्यवाद. मला पाहू शकता त्याची आई आहे ही. हा खोंड आहे लांबलचक आणि त्याची आई आहे. पाहू शकता गाईचं माप केवढं आहे, मग बैल केवढा होईल हे विचार करा. गाय डोक्याला लहान, चेहऱ्याला नाजूक, सुंदर, लांबलचक, शिंगाला गोल, मानाला लांब, पाठीचा कणा किती लांब आहे, चौक किती रुंद आहे पहा आणि गाईचं माप किती मोठं आहे. याच्यावरून लक्षात घ्या की खोंड किती मोठा होईल. यात्रेतील एक वैशिष्ट्य आहे, आज तुम्हाला जर एखादं जनावर एखाद्या दावणीला दिसलं तर ते उद्या त्या दावणीला दिसल न दिसल सांगता येत नाही, किंवा दुसऱ्या दावणीला दिसल असं असते. बरेचसे फेरबदल होत असतात, देवाणघेवाण होत असते. गाय गाब आहे का? किती महिन्याची गाब आहे? 9 महिन्याची. कुठला वळू भरला? वळू कुठला क्रॉस केला? गोळी पटणशेट्टी. गाव तो समोरचा विजापूर तालुका, जिल्हा विजापूर. नाव Sunil Chavan. Mobile number
966 38 96 272.
966 38 96 272. Mobile number. ते किंमत
50.
50. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत सुंदर. विजापूर, चडचण, आईगळी आणि होर्टी ह्या चार यात्रेमध्ये भरपूर सगळ्यात जास्त गायी येतात आणि पांढऱ्या शुभ्र देखण्या गायी येतात. त्या व्यतिरिक्त इतर यात्रेमध्ये एवढ्या गायी येत नाहीत. तुरळक 2 4 3 4 5 7 अशा गायी येतात. पाहू शकता ह्या बैलांचा व्यवहार चाललेला आहे.
ರೊಕ್ಕ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಹೋಗ್ತಾವ ಈಕೆ.
ರೊಕ್ಕ ನಿನಗೆ 1.80 ಕೊಡ್ತೀವಿ.
अशा प्रकारचे मोठ्या मापाचे ताकदीचे बैल तुम्हाला भेटून जातात. अशासाठी यात्रेंना भेट द्या, चार लोकांच्या ओळखी होतात. आज माझा प्रयत्न आहे की संपूर्ण यात्रा उरकायची कसंही करून.
खिल्लार गाई पाहू शकता, अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. मला खाली आहे का गाब आहे? किती महिन्याची गाब आहे?
8 महिन्याची.
कुठला वळू भरला?
ते बोलूच.
बबलेश्वरचा. कोणाचा?
राजा.
बबलेश्वरचा राजा. हा समोर मनपाडता आहे तो.
हा, तिथं आहे बघ ते.
कोसा का पांढरा?
पांढरा.
पांढरा भरलाय, म्हणजे मडसना काम्या लाईनचा भरलाय. 8 महिन्याची गाब आहे.
8 महिन्याची.
किती किंमत सांगताय?
त्याला 60.
60,000 सांगताय. नाव सांगता? सांगा की.
होमो ಹೆಸರು.
पाहू शकता.
उमेश.
मडसनाळ काम्याचा जो पांढरा बैल आहे तो भरलेला आहे.
उमेश.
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 आडनाव?
ॲड्रेस श्रीमुंडಪ್ಪ, श्रीमुंड.
उमेश श्रीमोंड.
ಇದ್ರೊಳಗೆ ಮಾತಾಡ್ಕ, ನೀವು ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ.
हळी ಊರು?
ಬಬಲೇಶ್ವರ. ಧನ್ಯಾಳ.
ಊರು?
ಧನ್ಯಾಳ.
धन्या. तालुका?
ಬಿಜಾಪುರ.
बबलेश्वर. बबलेश्वर, जिल्हा विजापूर. Mobile number?
95.
95.
38.
38.
75.
75.
37.
37.
68.
68. पाहू शकता, चेहऱ्याला सुंदर आहे, शिंगाला चांगली ठेवण आहे.
सुंदर आहे.
आणि बिल्ला तोडून काढल्यामुळे कान थोडा तुटलेला आहे, परंतु उंचीच्या प्रमाणात आहे. शरीराची ठेवण मजबूत आहे आणि मडसनाळ काम्याचा मुलगा क्रॉस केलेला आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पहिले आहे का दुसरे आहे? ह्याचं वेत किती आहे? दुसरा. दूध देते वासरू पिऊन? किती देते?
1-2 लिटर देते.
हात घालून देते कासत?
हा, देते.
घाला बर.
मर्याक एक.
पाहू शकता, कासत हात घालून देते मालकांना. गाई शांत आहे आणि चपळ चालक आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता, अशा प्रकारच्या दुधाच्या पण गायी भेटतात जुन्यातून. मजबूत शरीरयष्टीच्या खाली खोंड आहे. मालक, तुमचे काय किंमत सांगताय? 60,000. दूध किती देते वासरू पिऊन? 60. गाईचं आणि खोंडाचं 60. दूध किती देते?
दूध?
हां.
दूध 3 लिटर.
वासरू पिऊन सकाळी 1.5, संध्याकाळी 1.5. पाहू शकता हा खोंड आहे. नाव सांगा की.
संगಯ್ಯ.
संगया.
ಮಠಪತಿ.
मठपती.
ಹಾಂ.
यावर?
ದಂಡ್ಯಾಳ.
धंड्या, तालुका?
ಬಿಜಾಪುರ, ಬಬಲೇಶ್ವರ.
तालुका बबलेश्वर, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे?
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ನನಗೆ ಹೇಳಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ.
हां, मोबाईल नंबर नाही आहे. पाहू शकता गायीन तिची पाहू शकता कालवड विकलेले. कितीला दिले जोड? कितीला दिले? किती दिले किंमत? दिले कितीला दिले? पाहू शकता 30,500ला गाय आणि कालवड दिलेली आहे. पाहू शकता जास्त सांगतात परंतु व्यवहाराला बसल्यानंतर होतंय. पाहू शकता कालवड किती उंच, निरोगी, तंदुरुस्त आहे. अशा प्रकारचे पण भेटत आहेत. पाहू शकता आपण व्हिडिओ बनवलेली गाय दोघांना पण ऐकणं झाली आहे. पाण्यावर नेले गाय कासत हात घालून देते मालकाला. मडसना काम्याचा मुलगा धावलेला आहे. पाहू शकता चपळच्याला काय गळवण कमी आहे आणि खूप मजबूत टाईट गाय आहे. मालकाने नाव, पत्ता, मोबाईल नंबर दिलेला आहे. अशा प्रकारचे मोठे पण गाई भेटतात. गाब आहे खाली आहे? गाब आहे खाली आहे? किंमत 45,000. पाहू शकता अशा प्रकारच्या गाई पण भेटतायत. मालक नाव संतोष. यावरू सावळसंग, तालुका इंडी तालुका, विजापूर जिल्हा. Mobile number 9591658298. अशा प्रकारच्या पण कालवडे आहेत. पाहू शकता तुरीचा भुस्सा खायला घालतायत. मला किंमत काय सांगता हिची? किंमत 25,000. वय काय?
वयस?
2च्या वर्षाचा आहे.
2 वर्षाचे. मालक नाव?
अशरफ.
अशरफ. आडनाव?
हा.
पूरा नाम बताओ.
अशरफ पठाण.
गाव?
मनगुली.
तालुका?
बसवंत बागेवाडी.
बसवंत बागेवाडी, जिल्हा बिजापूर.
विजापूर.
Mobile number?
9845.
9845.
49.
49.
1236.
1236. पाहू शकता, अशा प्रकारच्या खिल्लार कालवड भेटतात. चेहऱ्याला सुंदर देखण्याच्या पळचला, कमी गळवण.